तर पाहुणे मंडळींनी सुद्धा सहभागी व्हायचे आहे. या ठिकाणी पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन होऊन ॲडव्होकेट परशुराम नाईक संमेलन नगरीमध्ये होणाऱ्या विसाव्या येळ्ळूर ग्रामीण मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटन इतर.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
सर्वप्रथम विसावे येळ्ळूर ग्रामीण मराठी साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस ह्या सोहळ्यासाठी आपण संमेलन नगरीत उपस्थित राहिला, यासाठी मी स्वागताध्यक्ष दुधापा बागेवाडी आपले मनापासून स्वागत करतो. या संमेलनाचे संमेलनाध्यक्ष माननीय श्री शरद बाविस्कर सा साहित्यक दिल्ली आणि संमेलनाचे उद्घाटक माननीय Shri R M Chougule builder engineer Mannur यांचे येळ्ळूर विभाग येळ्ळूर ग्रामीण साहित्य संघाच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. याचबरोबर माननीय दत्ता देसाई पुणे आणि लोकशाहीर रणजित आशा आबाजी कांबळे कोल्हापूर यांचेसुद्धा स्वागत करतो. तसेच माननीय श्री संदीप मोहिते व माननीय श्री आबा चव्हाण आणि व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर मंडळींचे मी येळ्ळूर ग्रामीण मराठी साहित्य संघाच्या वतीनं स्वागत करतो. यासोबत सीमा भागातील मान्यवर व गावातील ग्रामस्थ, विद्यार्थी विद्यार्थिनी व पत्रकार बंधू व गावातील युवक मंडळे, पतसंस्थांचे संस्थापक, सल्लागार मंडळ.
या ठिकाणी आजच्या संमेलनाचे उद्घाटक आर एम चौगुले यांचेही स्वागत बागेवाडी यांनी करावे अशी कंगराळी यांचं स्वागत मधुकर यांनी करावं. ॲडव्होकेट सुधीर चव्हाण.
येळ्ळूरचं साहित्य संमेलन हे काही वेगळं आहे. आम्ही पाहतोय येळ्ळूरचं साहित्य संमेलन आणि येळ्ळूरवासीय जर म्हटलं, या ठिकाणची मराठी भाषा आणि मराठी संस्कृती टिकवण्याचं कार्य जर हे आमच्या सीमाभागात केलं असेल तर या येळ्ळूर गावानं केलेलं आहे. मला सांगायचं आहे की येळ्ळूर गावानं संघर्षाचं आणि त्यागाचं त्याचबरोबर त्याचबरोबर भाषा टिकवून ठेवण्यासाठी आपल्या पाठीवर, त्यांच्या पाठीवर सुद्धा आम्ही काही आंदोलनाच्या माध्यमातून त्यांच्या पाठीवर वळ सुद्धा काही मार्क आम्ही पाहिलेले आहेत. आज भाषा जर टिकली असेल, अशा बऱ्याच साहित्य संमेलनाच्या माध्यमातून ही आमची मराठी भाषा या ठिकाणी टिकलेली आहे. त्यामध्ये येळ्ळूर साहित्य संमेलनाचा सिंहाचा वाटा आहे.
भाषा जर म्हटलं, आपल्याकडं विज्ञानानं बरेच काही शोध लावलेले आहेत आणि त्या शोधामुळेच आमचं जीवन अगदी आम्ही सुखकर जगतोय. पण त्यामध्ये एक चांगली गोष्ट त्या ठिकाणी शोधली गेली आहे, ते पुस्तक. या पुस्तकामुळेच ते विज्ञानी घडलेलं आहे. म्हणून पुस्तकाला फार महत्त्व आमच्या ह्या भाषेमध्ये आहे. आज ही ज्ञानगंगा ही ज्ञानगंगोत्री आहे असं मी म्हणतोय, कारण सर्वांनी या ज्ञानगंगे ज्ञानगंगेचं अमृत आपण ते घेतलं पाहिजे आणि त्या अमृताच्या माध्यमातून आपला व्यक्तिमत्व विकास आपण फुलवला पाहिजे, असं मला ह्या साहित्याच्या माध्यमातून सांगावंसं वाटतंय.
यानंतर.
याच्या खिशात हे आहे, मी तर सांगू शकतो. हे काय तत्वज्ञान सांगणार आहेत? तुला कोणाच्या खिशात काय आहे ते तुला तिथून समजतं. मग एवढे जे आम्ही इंटेलिजन्ससाठी एवढा पैसा खर्च करतो त्यांच्यासाठी काम कर, राष्ट्रहिताचं काम कर. तिथं आमचे जे तिथं का आपले आपले देव तिथं का कामाला येत नाही? देव हा फार वैयक्तिक मुद्दा आहे. मी फार आध्यात्मिक माणूस आहे, पण त्याचं जेव्हा राजकारण होतं, त्याचं जेव्हा अर्थकारण होतो, तेव्हा आपल्याला आपलं कळायला पाहिजे की आपण आपली बुद्धी गहाण ठेवत आहोत. आध्यात्मिक मुद्दा हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. मी म्हणतो जिथं विज्ञान संपतं तिथं अध्यात्म सुरू होत नसतो. विज्ञान अध्यात्म हे एकमेकांना जोडूनच आहेत, ते काय एकमेकांना छेद देणाऱ्या गोष्टी नाही आहेत. म्हणजे चांगले वैज्ञानिक आध्यात्मिक आहेत, पण ती आध्यात्मिकता म्हणजे ही भोंदूगिरी नव्हे. आणि जेव्हा तुम्ही चांगलं साहित्य वाचाल, चांगलं साहित्याची निर्मिती कराल, तेव्हा ही चिकित्सक बुद्धी आपल्याला येईल. आणि चिकित्सक बुद्धीतूनच हे जे क्लिष्ट प्रश्न असतात त्यांच्याकडे तटस्थ नजरेने पाहण्याची क्षमता येईल. याचक म्हणून आपल्याला कोणाच्या दारात जायचं नाही ना. हा माझा हक्क आहे आणि तो हक्क मी अशा पद्धतीने मांडणार आहे की ज्याला थोडी सुद्धा न्यायबुद्धी असेल त्याला लाज वाटेल हा हक्क नाकारण्याची. हक्काची लढाई असते ना आपली. पण जेव्हा आपण न्यायबुद्धीने लढू, ती न्यायबुद्धीची भाषा जेव्हा अवगत करू, त्याच्यासाठी आपली भाषा तेवढी समृद्ध झाली पाहिजे. आणि ती भाषा समृद्ध करणारे साहित्यिक किती आहेत आपल्याकडे?
आपापल्या पेठीत वाचले जाते म्हणजे आपण साहित्यिक होतो का? म्हणून माझ्या मुंबईच्या एका भाषणात म्हटलं की किती पुस्तकं मराठी पुस्तकं महाराष्ट्रीयन होतात, हा प्रश्न होता तिथं. म्हणजे माझं पुस्तक माझ्या जातीतच किंवा माझ्या वयोगटातच किंवा माझ्या भागातच वाचलं जात असेल, मी त्याला पुस्तकच मानत नाही. माझं पुस्तक मी ज्या जातीत जन्माला आलेलो आहे त्याच्या पलीकडेच गेलं पाहिजे, माझ्या वयाच्या पलीकडे गेलं पाहिजे, माझ्या धर्म वगैरे ह्या सगळ्या ज्या खाजगी बाबी आहेत त्या गळून पडल्या पाहिजेत. कारण साहित्य जे आहे ते राजकारणाच्या आधी होतं आणि नंतर पण राहणार आहे. जी भाषा आपण बोलतोय म्हणजे महाराष्ट्र ही संकल्पना आहे, ती सांस्कृतिक संकल्पना आहे, ती भाषिक संकल्पना आहे, ती सहवासाची संकल्पना आहे. राजकारण कोणी साठ सांगतं, कोणी सत्तावन्न सांगतं, कोणी सत्तेचाळीस सांगतं, हे बदल बदलत जाणार आहे. आणि तिथं स्थितप्रज्ञ पद्धतीने टिकून राहण्यासाठी ह्या ज्या सामूहिक संकल्पना आहेत ज्या आपल्याकडे वैश्विकतेकडे नेऊन जातात, त्याच्यासाठी आपली आध्यात्मिक म्हणजे वैचारिक तयारी. मी आध्यात्मिक वैचारिक बऱ्याचदा समानार्थी म्हणून वापरत असतो. माझ्यासाठी आध्यात्मिक वैचारिक चिकित्सक हे एकाच लाईनीत येणारे शब्द आहेत. आणि जो धर्म जी अध्यात्म आध्यात्मिकता चिकित्सा नाकारत असेल तर तिथं काहीतरी घोळ असतो. आणि चिकित्सक बुद्धी तेव्हाच येईल जेव्हा आपल्या मुलांच्या हातात पुस्तकं दिसतील. मी माझ्या पुस्तकातच लिहिलेलं आहे की फ्रान्समध्ये मी जेव्हा गेलो, एका घरात तीन वेगवेगळ्या पद्धतीचे ग्रंथालय असतात, लायब्ररी असतात. एकाच घरात प्रत्येकाच्या वैयक्तिक लायब्ररीज असतात. नंतर त्यांची एक सामूहिक लायब्ररी असते आणि त्यांच्या टॉयलेटमध्ये सुद्धा लायब्ररी असते. म्हणजे त्यांच्या संस्कृतीनुसार ते बरोबरच आहे. आपल्या संस्कृतीनुसार तर ते संस सर सरस्वती माताला ते तिथं का घेऊन जात आहेत वगैरे, तिथं पडून जातील. पण त्यांच्या संस्कृतीत घेऊ आम्ही तिथं पण वाचतो, तिथं पण वाचतात. म्हणून ते काही करत असतील जरी ते त्यांनी ज्ञानाला देवी वगैरे जरी मानलं नसतील मानलं नसेल, पण संशोधनात ते पुढे आहेत, आपण नाहीत. आपण जेव्हा हजारो कोटी रुपये खर्च करून राफेल विकत घेतो, त्या लोकांकडून घेतो आपण. आपल्या धार्मिक नजरेतून तर ते ते फार अधर्मी लोक आहेत, असं कसं कोणी टॉयलेटमध्ये पुस्तक वाचेल बरं? आपण तिथं वाचून जो जी वस्तू तयार करतात ते आपण घेतोय. आपली अर्थव्यवस्था जी आहे मोठा पैसा तिथं पाठवतोय. म्हणून आपल्याला कळायला पाहिजे की ते एवढा छोटासा देश ते संशोधनाच्या बाबतीत कुठे आहे. सध्या आंतरराष्ट्रीय पातळीवरती आपली प्रगती कशाने मोजली जाते? तीन जरी आपण सेक्टर डिवाइड केले, आर एन डी म्हणजे रिसर्च आणि इनोव्हेशन, दुसरा असतो मॅन्युफॅक्चरिंग आणि तिसरा असतो सर्व्हिस. पहिल्या दोन महत्त्वाच्या डिपार्टमेंटमध्ये आपण कुठे आहोत?
हे प्रश्न आपल्या सार्वजनिक चर्चेत असायला पाहिजे. म्हणजे पहिलं जे असतं संशोधन, रिसर्च वगैरे, तिथं भारत कुठेच नाही असं समजून झाला. त्याच्यासाठी मोठा पैसा खर्च करावा लागतो, शिक्षणावरती लक्ष द्यावं लागतं, त्याच्यानंतर मॅन्युफॅक्चरिंग येतं, त्याच्यानंतर सर्व्हिस येतं. आपले नारायण कोण आहेत ते मूर्ती जे आहेत, त्यांनी फक्त सर्व्हिस सेक्टरचं इकडचं तिकड लेबर लॉला फ्लाऊट करून ते कमवलेले पैसे आहेत. त्याला काय असं काही सायन्स वगैरे मानत नाही आपण. सायन्स काय असतं की रिसर्च, संशोधन, त्याच्यासाठी मोठमोठ्या प्रयोगशाळा आणि शिक्षणावरती तेवढा खर्च. आत्ताच निवडणूक निवडणुका पार पाड पडल्या महाराष्ट्रात, कुठल्याही राजकारणी माणसाच्या भाषणात शिक्षण हा मुद्दा आला नाही. बटेंगे कटेंगे काटेंगे हे चालतंय. तेच ती स्वतःच्या पायावरती उभी राहणार नाही तर लाडकी लाडकीच करावं लागेल. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे विचार पुढे मांडतात, तुम्हाला सगळं फुकटात दिलं जाईल, शिक्षण फुकटात कोणीच देणार नाही. ज्या दिवशी शिक्षण फुकटात देण्याची भाषा जेव्हा राजकारणी करतील तेव्हा समजायचं की ते खरंच लोकशाही त्यांना कळलेली आहे. म्हणजे लोकसहभाग, लोकसंमती आणि लोकहित हे जेव्हा वेगवेगळ्या दिशेने जातील तेव्हा आपण मागासलेलेच असतो. जिथं लोकहिताच्या गोष्टी आहेत तिथं लोकसहभाग हवा आहे, लोकसंमती हवी आहे. मग त्याच्यासोबत लागणारे जे अर्थकारण आहे ते पण त्याच्यासाठी सुद्धा लोकसंमती घेता का तुम्ही? आमचा पैसा आहे म्हणून मी ते जे उदाहरण दिलं बेल्जियममधल्या लिएज शहराचं, छोटी छोटी शहरं त्यांचे अर्थकारण ठरवतात, पैसा वरती जात नाही. समजा ह्या शहरात, माझ्या दृष्टीने ते शहर शहराचा आकार आहे तुमच्या गावाचा, जरी ते गाव म्हणत असाल पण एवढे तर तालुके असतात. याला <clears throat> ठीक आहे, अनेक अनेक कारणांमुळे आपण एखाद्या राज्याचा भाग असू शकतो, एखाद्या देशाचा भाग असू शकतो, जगाचा भाग असू शकतो, या बदलत्या गोष्टी आहेत. पण हे जे सहजीवन आहे ते निकोप पद्धतीने चालवण्यासाठी सगळे अधिकार तुमच्या हातात असायला पाहिजे. याला आपण म्हणतो प्रत्यक्ष लोकशाही, जी स्वित्झर्लंडमध्ये आहे. कॅन्टन असतात त्यांचे, म्हणजे हा फ्रेंच शब्द आहे ॲक्च्युली, जो आपण इंग्रजीत कॅन्टनमेंट वापरतो ना, फ्रेंच शब्द आहे. कॅन्टन मीन्स छोटासा भाग. तर त्यांचे आर्थिक, राजकीय, सामाजिक सगळे डिरेक्ट रेफरंडमने तिथं होत असतं. काय ते छोटासा देश आहे आणि तिथे त्यांनी प्रत्यक्ष लोकशाही अंमलात आणलेली आहे. तर समजा की ह्याच भागाला आर्थिक अधिकारांसोबत, म्हणजे आता हे सामाजिक अधिकार दिलेले आहेत तुम्हाला, उदाहरणार्थ तुम्ही करा तुम्हाला जे करायचं आहे, तिथं पण हस्तक्षेप होतोय म्हणे, म्हणजे त्यांची मानसिक असुरक्षितता ते दर्शवत आहेत. आम्ही जर आमची भाषा बोलत असतो तर तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्या तिथं काहीतरी.
माझ्या अस्तित्वाचा जर तुम्हाला त्रास होत असेल तर तुमचं अस्तित्व सुदृढ करा ना तुम्ही. जे सामाजिक अधिकार देणं, त्याच्यानंतर राजकीय अधिकार. म्हणून मी सांगतो की फक्त रेषा मारणं ही मध्ययुगीन मानसिकता आहे किंवा रेषा बदलत जाणं हे पण काही काही उत्तर नव्हे. तसं काही प्रमाणात उत्तर असू शकतं. अंतिम उत्तर आहे की हे जे शहर आहे त्याला ते सार्वभौमत्व जे संविधानात दिलेलं आहे ते नागरिकात आहे, ते प्रत्यक्ष लोकशाही तिथपर्यंत येण्यासाठी शिक्षणाने प्रवास करावा लागेल. आपल्याला दीड एक वर्ष, दीड एकशे वर्ष लागतील तिथपर्यंत पोहोचायला.